शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित कृषी वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज व तज्ञांचा सल्ला याच्या भाग नव्याण्णव मध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आजच्या वेबिनार मालिकेत आपल्याला मार्गदर्शक म्हणून लाभले आहेत श्रीमती स्नेहल सप्रे मॅडम, हवामान हवामानशास्त्र विभाग पुणे येथील. नमस्कार मॅडम, स्वागत आहे आपलं. तसंच आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी लाभलेले आहेत श्री डाखोरे सर, जे वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी येथे कार्यरत आहेत. नमस्कार सर, तुमचंही खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आता मी स्नेहल मॅडमला विनंती करते की त्यांनी येणाऱ्या पुढील दिवसांच्या हवामान अंदाज शेतकऱ्यांना सांगण्यास सुरुवात करावी.
नमस्कार. हवामानाचा साप्ताहिक अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला या कार्यक्रमामध्ये मी सर्व शेतकरी बंधू भगिनींचं मनापासून स्वागत करते. नमस्कार. पावसाची आपण खूप सगळेच आतुरतेने वाट पाहतोय, तर आता हवामानाचा अंदाज आधी बघूया. अं, मी दोन हजार चोवीस मध्ये दक्षिण पश्चिम मान्सूनची परिस्थिती जर आपण बघितली, आजचं आजची जर बघितली तर एकोणीस मे रोजी अंदमान निकोबार बेटांमध्ये पावसाने प्रवेश केलेला आहे. आपल्यासाठी ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. पण पुढच्या वाटचालीसाठी त्याहूनही अधिक चांगलं म्हणजे की पुढच्या वाटचालीसाठी वातावरण अतिशय अनुकूल आहे. पुढील चोवीस तासात मान्सूनची परिस्थिती म्हणली तर दक्षिण बंगालच्या उपसागरातील काही भाग, अंदमान आणि निकोबार बेटांचा उर्वरित भाग, अंदमान समुद्र आणि पूर्व मध्य बंगालच्या उपसागराचा काही भाग मान्सूननं व्यापण्याची शक्यता आहे. त्याच्या पुढे आपण जर पाहिलं तर राज्यातील सर्वात जास्त कमाल तापमानाच्या मागच्या पाच दिवसाच्या नोंदी जर आपण पाहिल्या तर सगळ्यात जास्ती जळगावमध्ये तापमान आहे. एकोणीस मे, वीस मे, एकवीस मे, बावीस मे या सगळ्या त्रेचाळीसच्या वर आहे. आणि सगळ्यात जास्तीची नोंद आपण बघितली तेवीस मे ला तर पंचेचाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस एवढं तापमानाची नोंद झालेली आहे. चोवीस मे रोजी संपलेल्या सप्ताहातील पर्जन्यमान स्थिती जर आपण पाहिली, ऍक्च्युअली पर्जन्यमान स्थिती ही सरासरी अंदाज कमीच असतो, पावसाचा सीझन अजून सुरू व्हायचा आहे. तर याच्यामध्ये कोकण विभागात पालघर जो पिवळ्या रंगाने दिसतो आहे तुम्हाला, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर इथे तो जो रेड दिसतो आहे डिस्ट्रिक्ट, मराठवाडा विभागामध्ये नांदेड आहे आणि विदर्भ विभागामध्ये भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पावसाची नोंद झालेली आहे. आणि जळ बाकी जळगाव, जालना आणि हिंगोली हे तीन जिल्हे जे तुम्हाला ग्रे मध्ये दिसत आहेत त्याच्यामध्ये हवामान कोरडं राहिलं आणि इतर सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरी एवढा किंवा सरासरीपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. जे निळ्या रंगात आहेत जिल्हे ते सगळे निळे म्हणजे सरासरीपेक्षा जास्तीचे आहेत आणि ग्रीन म्हणजे सरासरी एवढे आहेत. आजचं इन्सॅट थ्री डीचं जर तुम्ही उपग्रह छायाचित्र बघितलं तर केरळजवळ एक कमी दाबाचा पट्टा दिसतो आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये सुद्धा एक कमी दाबाचं क्षेत्र दिसतं आहे आपल्याला, ढग दिसत आहेत भरपूर. तर ह्या बंगालमधल्या जो उपसागरामधलं कमी दाबाचं क्षेत्र आहे त्याचं पुढे चक्रीवादळात रूपांतर होणार आहे आणि त्याची वाटचाल जी आहे ती उत्तर पूर्व दिशेने म्हणजे बांगलादेशाच्या दिशेने होणार आहे. पुढील पाच दिवसांसाठी जर का तुम्ही पर्जन्यमानाचं वितरण पाहिलं तर दक्षिण कोकण मध्ये बघितलं तर स्कॅटर्ड रेनफॉल आहे आणि बाकी सर्व ठिकाणी म्हणजे उत्तर कोकण, त्याच्यानंतर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ हे आयसोलेटेड म्हणजे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. आणि उरलेले जे सगळे दिवस आहेत पंचवीस मे, सव्वीस मे, सत्तावीस मे आणि अठ्ठावीस मे रोजी कोकण आणि खालचा जो दक्षिण मध्य महाराष्ट्र आहे तिथे फक्त तुरळक ठिकाणी काही पावसाची शक्यता आहे. हवामान इशारे जर तुम्ही आता पाहिले तर नेहमी मी शेतकरी बंधूंना अशी विनंती करीन की जेव्हाही तुम्ही हवामान इशारे मॅपमध्ये पाहता तेव्हा नेहमी रंगांकडे आम्ही जे जे रंग मॅपमध्ये देत असतो त्याची सूची पण आम्ही देत असतो, तर त्या रंगांमध्ये तुम्ही नेहमी लक्ष ठेवलं पाहिजे. याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त माहितीसाठी सांगते की रेड रंग असतो तो नेहमी वॉर्निंग असतो की तुम्हाला ऍक्शन घ्यायची असते. ऑरेंज असतो तो अलर्ट असतो की बी प्रिपेअर्ड असतं. येलो असतो तो वॉच, बी अपडेटेड, सतत लक्ष ठेवून राहा. आणि जे ग्रीन असतं त्याच्यामध्ये रंग दिलेला असतो आम्ही त्याच्यामध्ये नो वॉर्निंग असं असतं. आता याच्यामध्ये आपण डे वन मध्ये बघितलं तर तुम्हाला पिवळा आणि हिरवा असे दोन रंग दिसत आहेत. तर याच्यामध्ये शक्यता अशी आहे की डे वन म्हणजे चोवीस मेला मध्य महाराष्ट्रामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे या जिल्ह्यांमध्ये आणि डे टू ला विदर्भ डे टू ला सुद्धा धुळे आणि नंदुरबारला, आणि शिवाय विदर्भ विदर्भामध्ये अमरावती आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हीट वेव्ह दिलेली आहे. तापमान, कमाल तापमान भरपूर असण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिथे जिथे येलो रंग आहे तिथे तिथे बऱ्यापैकी हीट वेव्ह आणि मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आहे. आणि सर्व पाचही दिवस अकोला जिल्ह्याला मात्र हीट वेव्ह आहे. संपूर्ण पाच दिवस हीट वेव्हचा अंदाज दिलेला आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनी आणि सर्वसामान्य माणसांनी सुद्धा जपून राहण्याची गरज आहे. तर कमाल आणि किमान तापमानाचा अंदाज जर बघितला आपण तर कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात पुढील दोन दिवस कमाल तापमानात मोठा बदल होणार नाहीये. त्यानंतर कमाल तापमान दोन ते तीन अंश सेल्सिअसने हळूहळू घट होईल. पुढील पाच दिवसात विदर्भात कमाल तापमानात फारसा बदल होण्याची शक्यता नाही. आणि किमान तापमान जर तुम्ही पाहिलं म्हणजे मिनिमम टेम्परेचर, पुढील चार ते पाच दिवसामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात किमान तापमानात दोन ते तीन अंशांनी हळूहळू घट होण्याची शक्यता आहे. आता इथे आपण फोरकास्ट पावसाचा जो पुढील दोन आठवड्यांचा फोरकास्टचे मॅप आहेत ते बघितले तर चोवीस पाच म्हणजे चोवीस मे ते तीस मे महाराष्ट्रामध्ये बघितलं तर कोकण विभागात सरासरीपेक्षा जास्त, मध्य महाराष्ट्रात सरासरी एवढा, मराठवाड्यात सरासरीपेक्षा कमी आणि विदर्भामध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. त्याच्यानंतर त्याच्या पुढील आठवडा तुम्ही जर पाहिला तर एकतीस मे ते सहा जून असा आठवडा पाहिला तर हा सगळा महाराष्ट्र ग्रीन दिसतो आहे. सर्व विभाग कोकण, महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या चारही विभागांमध्ये सरासरी एवढ्या पावसाची शक्यता सांगितलेली आहे. आता हे जे मॅप आहेत ते चोवीस ते तीस मे या कालावधीमध्ये कमाल तापमानासाठी महाराष्ट्राचा मॅप मॅप आहे हा. याच्यामध्ये जर तुम्ही डावीकडचा मॅप पाहिला तर संपूर्ण लाल रंगाने दिसतो आहे. त्यातला गडद लाल जो रंग आहे तो त्रेचाळीस ते चव्वेचाळीस डिग्री तापमान आहे, ज्याच्यामध्ये विदर्भातले काही जिल्हे येतात आणि पश्चिम महाराष्ट्रातले पण काय उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे येतात. सर्व पूर्ण महाराष्ट्रच जवळपास चाळीस ते चव्वेचाळीस डिग्रीमध्ये आपल्याला दिसतो आहे. त्यामुळे तापमान वाढ, कमाल तापमान हे वाढलेलंच राहणार आहे. त्यामुळे अंदाज असा काही नाही, परंतु वाढलेल्या तापमान असल्यामुळे काळजी आहे.
I am D आणि आमचे मोबाईल ॲप मौसम, दामिनी आणि मेघदूत या सर्व ठिकाणांवर आत्ता मी सांगितलेली ही सर्व माहिती उपलब्ध आहे. त्याचा शेतकरी बंधूंनी जरूर लाभ घ्यायचा आहे. शिवाय आमच्या या संकेतस्थळांची जी काही आहे mausam dot I M D dot G O V dot in इथे पण ही सर्व माहिती उपलब्ध आहे. त्यामुळे शेतकरी बंधू त्याचा लाभ उठवू शकतात. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम दिलेल्या माहितीसाठी. आता मी सन्माननीय सरांना विनंती करते की या हवामानाच्या अंदाजानुसार शेतकरी बांधवांना योग्य तो सल्ला द्यावा.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आताच आपल्याला सुप्रिया मॅडमने विस्तृत असं पूर्ण महाराष्ट्रातलं पुढच्या पाच दिवसाचं त्याच्या हवामान कसं राहील त्याच अनुषंगाने आपण आपल्या शेतामध्ये काय काय नियोजन करायचं ते पाहूया. कोकण विभागापासून सुरुवात करूया. सध्या आपल्याला जे बियाणं आणि रोपे कलमे याची आपल्याला जे येणाऱ्या सीझन मध्ये लागणार आहे त्यासाठी आपण आपलं कोकण विभागामध्ये डॉक्टर बाळासाहेब कोकण सावंत कोकण कृषी विद्यापीठ आहे तिथे आपण आपल्याला बियाणं आणि रोपे याच्यासाठी आपली नोंदणी करून राखून ठेवावेत आणि लवकरात लवकर घेऊन जावे असं आवाहन करण्यात येते शेतकरी बांधवांना. त्याचबरोबर आपल्याला जी जमिनीची तयारी करायची त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला जे खरीप भात लागवडीसाठी आपल्याला त्याच्यामध्ये जमिनीची नांगरट करायची आहे आणि जी खोल नांगरट केल्यामुळे जमिनी तापून त्यातील आपल्याला कीड बुरशीनाशक जे आहेत त्याचे नायनाट करण्यासाठी हा आपल्याला मदत होईल. नंतर छाटणी आणि आच्छादनसाठी आपल्याला जे फळबाग आहेत आपले याच्यामध्ये जिथं काढणी केलेल्या भागामध्ये आपल्याला काय करायचं आवश्यकतेनुसार तिथं आंब्याच्या फळबागामध्ये छाटणी करून घ्यायची आहे आणि फळबागेमध्ये आपल्याला झाडाच्या बुंद्याच्या भोवती देखील आपल्याला गवताचे आच्छादन लावायचे जेणेकरून आपल्याला ओलावा हा त्याच्यामध्ये राहील. आता आपल्याला जे वाढतं ऊन आहे आणि जे नवीन लागवड केलेले रोप आहे त्याच्या सावलीचं त्याला सावली करून आपल्याला उन्हापासून संरक्षण सुद्धा द्यायचं आहे आणि संरक्षित पाणी सुद्धा द्यायचं आहे. भाजीपाला पिकामध्ये सुद्धा आपल्याला जे पाण्याची उपलब्धता असेल त्याच्या अनुषंगाने टोमॅटो असेल, मिरची, वांगे असेल याची रोपे तयार करण्यासाठी आपल्याला रोपवाटिकेमध्ये कामं सुरू करण्यास हरकत नाही. आणि विशेष करून या कालावधीमध्ये जनावरांसाठी आपल्याला थंड व मुबलक पाणी उपलब्ध करून द्यावे जेणेकरून त्यांना या उन्हापासून त्याचं संरक्षण होईल. मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारचा मेसेज शेतकरी बांधवांना की जी पूर्व मशागत आपल्याला आहे जमिनीची खोल नांगरणी करून घेण्यासाठी आपण शेतकरी बांधवांना आवाहन करतोय. नंतर जिथं पूर्व मशागत झाले असेल आणि पावसाचे पाणी जमिनीत मुरण्यासाठी आपल्याला साधारणतः मध्यम जमिनीमध्ये वाफे आणि भारी जमिनीमध्ये सरेवरंबी हे करून ठेवायचे जेणेकरून आपल्या सॉइल कॉन्झर्वे म्हणजे वॉटर कॉन्झर्वेशनसाठी मदत होईल. आता कमाल तापमानात जी वाढ होत आहे त्याच्या वाढीमुळे आपले जे उभे पीक आहे त्याच्या ता त्याच्यामध्ये काही ताण बसणार नाही पाण्याचा, त्याच्यासाठी आपल्याला हलकं सिंचन हे देणं आवश्यक आहे. आणि जिथं सिंचन ऊसामध्ये सुरू ऊसाची सध्या सोय सिंचनाची सोय असल्यामुळे असल्या असलेल्या ठिकाणी आपल्याला जी मोठी बांधणी करायची ती करून घ्यावी. आणि मोठी बांधणीच्या वेळेस आपल्याला काय करायचं, शंभर किलो नत्र असेल, पंचावन्न किलो स्क्रूज असेल आणि पंचावन्न किलो पालस अशा प्रकारे याचं प्रति हेक्टरी नियोजन करायचं पाणी द्यायच्या वेळेस. नंतर आपल्याला जे फळबागा आहेत किंवा पिकं आहेत तिथं आपल्याला जे जमिनीमध्ये ओलावा ठेवण्यासाठी आपल्याला आच्छादन वापरायचं आहे. आणि जिथे नवीन आपली जी फळबागा लागवड करण्याचं आपण शिफारस करतोय ह्या सीझनमध्ये, तर त्या अनुषंगाने आपल्याला एक बाय एकची ती, ती मीटरचे आपल्याला खड्डे खोदून तयार करून ठेवायचे आहेत. नंतर आपल्याला जे नवीन लागवड केलेली फळबाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला उन्हापासून संरक्षण करायचं आहे, त्याचं त्याला पाणी देण्यासाठी ठिबकद्वारे त्याचं नियोजन करायचं आहे. आणि भाजीपाल्यामध्ये विशेषतः आपल्याला आत्ताच लागवड नुकत्याच लागवड केलेल्या याच्यामध्ये सा रोपांना देखील सावली करून त्याचं उन्हापासून संरक्षण करायचं आहे. जे ग-, गरम वाऱ्याचा अडथळा निर्माण होण्याकरता आपल्या शेताच्या कडेला बांधावा त्याची पण व्यवस्था करायची, जेणेकरून गरम उष्ण वारा ते त्या नवीन लागवड केलेल्या फळभाजी पाल्याला नुकसान करत नाही. विशेष करून पोल्ट्री हाऊसमध्ये आपल्याला पण हवा कशी खेळती राहील याची दक्षता घ्यायची आहे. आणि भिंतींना विशेष करून पांढरा रंग द्यायचा आहे. भिंतींना आपण शेणमातीचा लेप सुद्धा लावू शकतो, जेणेकरून टेम्परेचर मेंटेन राहील. मराठवाड्यामध्ये सुद्धा आपण पाहतोय की शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात आता तयारी करतायत. त्याच्याच अनुषंगाने या सीझनच्या अनुषंगाने आपल्याला जे पेरणीपूर्वीचं जे बियाणं उगवण क्षमता तपासून घ्यायची विशेष करून सोयाबीनसाठी, आणि ज्याची उगवण क्षमता सत्तर टक्क्यापेक्षा जास्त असेल तेच बियाणं आपल्याला पेरणीसाठी वापरायचे. आणि हे जे खरीप हंगामाच्या पेरणीसाठी जमिनीच्या प्रकारानुसार आपल्या पिकाची निवड करायची आपण वारंवार सांगत आलो शेतकरी बांधवांना. आणि आपण पाहतोय खरीप हंगामामध्ये ज्वारी असेल या चारा पिकाची लागवडीसाठी आपल्याला साधारणतः मध्यम, बाजरी हलकी ते मध्यम, मका पिकासाठी मध्यम ते भारी जमिनीची निवड करण्यासाठी आपण आवाहन करतोय. इथं पण आपण सांगतोय खोल नांगरटी करून घ्यावे शेतात लवकर लवकर. सध्याच्या याच्या मदत होईल किंवा किडीचे कोश असतील, घातक बुरशीचे जे नाशक असतील याचं आपलं नायनाट होईल. आपण पाहतोय पूर्व हंगामी हंगामी लागवड केलेल्या ऊस पिकाचं आपल्याला फळबागेस, भाजीपाला, फुल पिकाचा सर्वांना आपल्याला पाण्याचं नियोजन करायचं. आता सध्याचं तापमान पाहता आपल्याला पाण्याचं नियोजन करणं फार आवश्यक आहे. तापमान हे साधारणतः चाळीसच्या वर कंटिन्युअसली आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. नवीन जी लागवड केलेली आपले लहान फळझाडे आहेत आपली, त्यांना सुद्धा आपल्याला उन्हापासून संरक्षण द्यायचंय, ओलीत द्यायचंय, फोडाभोवती आच्छादन करायचं, जेणेकरून आपलं हे कलमाची आपल्याला मर होणार नाही. भाजीपाल्यात बोलायचं झालं तर टोमॅटो असेल, कांदा असेल, मिरची, वांगे याच्यामध्ये आपल्याला लागवडीसाठी मध्यम काळी निचऱ्याची भुसभुशीत जमिनीची निवड करायची आहे. शेतकरी बांधवांनो, आपण पाहतो मागील काही वर्षांपूर्वी शंकल गोगलगायचा गोगलगायचा प्रादुर्भाव आढळून आला होता. तर त्याच अनुषंगाने आपल्याला त्याच्या व्यवस्थापनासाठी उन्हाळ्यात जमिनीची खोल नांगरटी करून घ्यायची आहे, जेणेकरून ह्या सुप्तावस्थेत असलेल्या गोगलगाई नष्ट होतील. जनावरांना विशेष करून आपल्याला दुपारचा टाइम अवॉइड करायचा, बाहेर सोडायचं नाही आणि पाण्याचं एक नियोजन करायचं, स्वच्छ आणि मुबलक म्हणून पाणी त्यांना पिण्यासाठी द्यायचंय. विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला जे खूप कपाशी असेल, गव्हाचं काड असेल किंवा तूर असेल, हे शेतात जळायचं नाही, त्याचं कंपोस्ट करून तयार करून उपयोग करून घ्यावा. आता सध्या जे वादळी वारा असेल किंवा अवकाळी पावसाने आपल्या उभ्या पिकाची पड झाली असेल त्याची पीक बांधणी करावी. नंतर आपण पाहतोय की स्वतःचं जे उत्पादित चांगलं बियाणं आहे जे वेगळे करून पेरणीसाठी राखून ठेवलेले आहे आणि त्याचे सुद्धा आपल्याला साधारणतः आपल्याला उगवण क्षमता आपल्याला तपासून बघायची आहे. आणि हा कालावधीमध्ये जर उगवण क्षमता आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के पर्यंत असेल तर तेच बियाणं आपल्याला घ्यायचंय, ज्याच्यामध्ये नसेल तर ते आपण ते वापरायचं नाही सीझनमध्ये.
खरीप हंगामासाठी लागणारे आपले जे सेंद्रिय खते असतील, रासायनिक खते, बीज प्रक्रियेसाठी लागणारे साहित्य असेल किंवा बियाणे असेल, या सर्व सामानाची जुळवाजुळव करण्यासाठी आपण आवाहन करतो शेतकरी बांधवांना, म्हणजे वेळेवर आपली धावपळ होणार नाही. नंतर आता उष्णतेच्या लाटेच्या अनुषंगाने मॅडमने सांगितल्याप्रमाणे विदर्भात उष्णतेची लाट असणार आहे, त्याच अनुषंगाने जे फळबाग आहेत त्याच्यामध्ये विशेषतः आपले मोसंबी असतील, संत्रा असेल, लिंबू असेल, याचं पाण्याचं आपल्याला ओलीचं नियोजन करायचंय. आणि जिथं तापमान वा-, वाढत असल्यामुळे पाण्याच्या दोन पाळ्याचं अंतर साधारण सहा ते सात दिवसाचं ठेवायचं आहे. कांदा व लसूण पिकाची जिथं पुनर्लागवड झालेली क्षेत्रात पिकाच्या गरजेनुसार हंगामाच्या जमिनीच्या मजबुरीप्रमाणे आपल्या ओलिताची पण व्यवस्था करायची. कोंबड्यांना दैनंदिन खाद्य जीवन जीवनसत्व सी आणि ई याचा भरपूर प्रमाणात कसा आपल्याला पुरवठा करता येईल याचं बारकाईने नियोजन करायचं. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं या आठवड्यात आपल्या शेतामध्ये करायचे नियोजन. परत पुनश्च भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद सर, केलेल्या सखोल अशा मार्गदर्शनासाठी धन्यवाद मॅडम. आजच्या वेबिनारमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील वेबिनारमध्ये, तोपर्यंत नमस्कार.